अंबड चौफुली इथं उपोषणकर्ते दिपक बो-हाडे यांची राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं घेतली भेट. पालकमंत्री पंकजा मुंडे आणि गिरीश महाजन यांनी दिपक बो-हाडे यांच्याशी केली चर्चा. उपोषण सोडवून चर्चेला येण्याची मुख्यमंत्र्यांची फोनद्वारे दिपक बोराडेंना विनंती. उद्या दुपारी बारा वाजता दिपक बो-हाडे उपोषण सोडण्याची शक्यता. जालन्यात सुरू असलेल्या धनगर समाजाचे नेते दिपक बो-हाडे यांच्या उपोषणस्थळी राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं आज दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास भेट देत चर्चा केली आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी दिपक बो-हाडे यांचा जालन्यात मागच्या दहा दिवसांपासून उपोषण सुरू आहे. आज अकरावा दिवस असून राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी फोनद्वारे मुख्यमंत्र्यांशी दिपक बो-हाडे यांच्याशी संवाद साधून दिला. यावेळी उपोषण सोडवून मुंबईला बैठकीला यावं आणि आमच्यासोबत चर्चा करावी, चर्चेतून प्रश्न मार्गी लावू अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी दिपक बो-हाडे यांना केली आहे. त्याचबरोबर गिरीश महाजन आणि पंकजा मुंडे यांनीही उपोषण सोडवावं अशी विनंती केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला दिपक बो-हाडे यांनी सकारात्मकता दाखवली असून मुख्यमंत्री दिपक बो-हाडे यांना प्रश्न पाठवणार आहेत उद्या. त्यानंतर समाज बांधवांशी चर्चा करून दुपारी बारा वाजता बो-हाडे उपोषणाच्या स्थगितीचा निर्णय घेण्याची शक्यता आहे.
त्यांची भूमिका अत्यंत चांगली आणि आदरयुक्त होती. इव्हन एवढे लाखो लोक जालन्यात आले, पण एकही चुकीची घटना घडू न देण्याकडे त्यांचा कल होता. आजही दिपक बोराडेंनी त्यांचे मुद्दे मांडले. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी अत्यंत विस्तृत ऑन रेकॉर्ड ते बोललेले आहेत. आणि मला वाटतं असं एवढं सहज उपोषणकर्त्यांशी मुख्यमंत्री महोदय बोलत नाही, पण पहिल्यांदा बोलले, कारण धनगर आरक्षण हा विषय त्यांच्याही जीवाच्या अत्यंत जवळचा आहे. सकारात्मक भूमिका ते घेतील, पण याच्यामध्ये कायद्याच्या काही चौकटी आहेत ज्या रुंदाव्या लागतील, काही ठिकाणी त्याच्यामध्ये काही बदलाव करावा लागेल आणि हे सहज होत नाही, कारण शेड्युल्ड आरक्षण आहे. शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट हे आरक्षण राज्याला देण्याचा अधिकार नाही आहे घटनात्मक. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही चर्चा करणं हे आवश्यक आहे तज्ञांशी, ॲडव्होकेट जनरलशी. सुप्रीम कोर्टात सुद्धा एक विषय आहे, तिथेही आपली भूमिका मांडणं आवश्यक आहे. तर मुख्यमंत्र्यांनी तोही शब्द दिलेला आहे. मी मुक्कामी थांबले आहे आणि दीपक भाऊंना मी सांगितलंय की उद्या ते पत्र आज त्यांना मिळून जाईल, ते चर्चा करतील त्यांच्या सगळ्या लोकांशी आणि उद्या आम्ही अकरा वाजता परत इथे येऊ आणि ते उपोषण उद्या सोड सोडावे त्यांनी अशीच अपेक्षा आहे, ते सहकार्य करतील.
उद्या सुटेल असं वाटतं? हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात तुमचं काय मत आहे? ते स्वीकारलं पाहिजे का? कारण अ, अनेक समाजाची मागणी आहे की हैदराबाद गॅजेटवरून वादविवाद निर्माण होतात.
आता माझा सध्या मुद्दा फक्त धनगर आरक्षणाचा. हैदराबाद गॅझेटवर मी ऑलरेडी बोललेले, ते रेकॉर्डवर आहेच.
Yes, thank you.
आपण सगळे साक्षीदार आहात, आपण सगळं ऐकलेलं आहे. मी काही नवीन सांगावं भाग नाहीये. जवळपास उपोषणाचा अकरावा दिवस आहे. दीपक भाऊ अकरा दिवसापासून या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मागण्यांसाठी उपोषणाला बसले आहेत. खरं म्हणजे आम्ही लवकर यायला असतो, पण आपण बघतोय राज्यभरामध्ये कशी परिस्थिती आहे. तिथं सात आठ दिवस बाहेरच होतो आपण, सर्व चॅनलवरही बघतायत, दाखवतात, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला. पण या मागण्याच्या बाबतीमध्ये मी पुन्हा सांगेल की सरकार सकारात्मक आहे, सरकार प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. हा विषय थोडा न्यायप्रविष्ट आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या ठिकाणी या संदर्भामध्ये अपील अजून पेंडिंग आहेत आणि म्हणून अकरा दिवस झाले, आता जास्त त्यांनी काम करून घेऊ नये अशी आमची मागणी होती, आपल्याला विनंती होती. मान्य मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्याशी फोनवर बोलले, मी त्यांचं बोलण्याच्या ठिकाणी मी करून दिलेलं आहे आणि एकाच उपोषणात हा विषय सुटणार नाही म्हणून त्यांना सांगितलं की तुमच्या काय मागण्या आहे, त्याची काय अतिरिक्त मागणी आहे की यातून मार्ग निघू शकतो, पण मला वाटतं तो इथल्या इथे निघणार नाही. त्या संदर्भामध्ये कायदेतज्ञ आहेत, एजी आहेत, यांच्याशी चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मंगळवारी, बुधवारी, चार पाच दिवसामध्ये, दोन चार दिवसामध्ये त्या ठिकाणी मुंबईला या, आपल्या समाजातले काही अभ्यासक असतील, तज्ञ असतील, त्यांना सुद्धा घेऊन या आणि आम्ही आपण बसून, अधिकारी बसून, एजी बसून या ठिकाणी यातून सकारात्मक मार्ग काढू असं त्यांनी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने स्पीकरवरती बोललेलं आहे, आपणही ते ऐकलेलं आहे. आणि म्हणून आम्ही दीपकजींना विनंती केली, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला एक पत्र द्या. ते पत्र आता आम्ही उद्या सकाळी त्यांना त्या ठिकाणी देऊ. त्यानंतर ते त्यावर आपले चार सहकारी आहेत राज्यभरातले, चार पाच दहा वीस लोकांची जे अभ्यासक आहे त्या विषयात त्यांची चर्चा करतील आणि उपोषण उद्या सोडतील. त्यानंतर मग मुख्यमंत्री वेळ देतील दोन तीन चार दिवसातली, त्यावेळेला त्या ठिकाणी मुंबईला बैठक होईल आणि या बैठकीतून काही ना काही मार्ग निघेल.
उपोषण सोडण्याच्या वेळेस तुम्ही पण येणार आहात?
बघू तसं मी मुंबईला उद्या बैठक आहे, पण दुपारी जर थोडं उशिरा जर उपोषण सोडत असेल चार पाच वाजता, तीन वाजता, तर मी सुद्धा त्या ठिकाणी येईल. पंकजा यांच्या पालकमंत्री आहेत, पंकजा या ठिकाणी आहेत, आज ते मुक्कामच करणार आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पंकजा या ठिकाणी राहतील. बबनराव आहेत, अर्जुनराव आहेत, नारायण कुचे आहेत, दानवे साहेब आहेत, सगळे इथे नेते स्थानिक जे आहेत ते सगळे या ठिकाणी राहतात.
सर, हिंदी में बताइए, आज आपने यहाँ पे आके दीपक बोराडे से संवाद साधा और सरकार की जो भूमिका है उन्हें बताया.
धनगर समाज के आरक्षण को लेकर मन दीपक जी यहाँ पर ग्यारह दिन से अनशन पे बैठे हुए हैं. आज यहाँ से पालक मंत्री है पंकजा ताई, मैं खुद, हमारे साथ विधायक है, सभी लोग यहाँ पर उनके मिलने आए थे. हमने रिक्वेस्ट की कि भाई ग्यारह दिन हो गए, बहुत ज्यादा दिन हो गए, पानी पर ही खाली हुआ है, तो हमने उनको रिक्वेस्ट किया आप अनशन छोड़ दे. माननीय मुख्यमंत्री जी के उनकी हमने फोन पे बात करा दी, उन्होंने भी उनको रिक्वेस्ट की है. मुझे लगता है ड्राफ्ट उनको एक लेटर चाहिए, उनकी कुछ मांगे है, उसी को लेकर एक ड्राफ्ट हमने उनको देना है, एक लेटर देना है और ड्राफ्ट कल तैयार हो जाएगा, हम उनको देंगे. उसके बाद में मुंबई आकर अपने कुछ सहयोगियों के साथ में मुंबई आकर इस विषय पर चर्चा हो सकती है. इसमें एजी भी रहेंगे, जो कानून के जानकार है, आरक्षण के जानकार है, वो लोग भी उसमें शामिल होंगे. उसको लेकर चर्चा होकर इस विषय में से क्या रास्ता निकलता है तो हम देखेंगे.
कल आपने उनको अनशन जो है वो छोड़ने की मांग की.
कल लेटर देने के बाद मुझे लगता है वो अनशन छोड़ेंगे. बाकी चार पांच दिन में जब उनकी तबीयत थोड़ी ठीक हो जाएगी, मुंबई आकर माननीय मुख्यमंत्री जी की अध्यक्षता में, माननीय हमारे दोनों उप मुख्यमंत्री है, उनकी अध्यक्षता में ये बैठक होगी.
ताई, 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 एक.